श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच असतो. आम्ही नेहमी तुम्हाला पाहत असतो. तुम्हाला आम्ही दिसत जरी नसलो तरी आम्ही नेहमी तुमच्या आसपासच असतो. तुम्ही काय करत आहात, कसे वागत आहात, कसे बोलत आहात हे सर्व आम्ही पाहत असतो. तुम्ही करत असलेले कर्म देखील आम्ही पाहत असतो. त्यामुळे कोणतेही कर्म करताना ते आम्ही पाहत आहोत आणि तुमच्या सर्व कर्मांची नोंद ही ठेवली जात आहे. ही गोष्ट कधीच तुम्ही विसरू नका. तुम्ही जर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवाल तर तुमच्या हातून कधीच वाईट कर्म हे घडणार नाहीत. बाळा, आम्ही तुला जी सेवा दिलेली आहे ती सेवा तुम्ही अगदी मनापासून प्रामाणिकपणे पार पाडत आहात हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. तू त्या सेवेसाठी अगदी पात्र आहात म्हणून आम्ही तुम्हाला ती सेवा दिलेली आहे, कारण आम्हाला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही आम्ही दिलेली ती सेवा अगदी मनापासून पूर्ण करणार. बाळा, तू तुझे आणि तुझ्या मुलांचे, तुझ्या कुटुंबाचे जीवन आमच्या चरणांवर सोपवलेले आहेस. मग आता काळजी करू नकोस. कधीच तुला अपमानाचे, नाईलस्तीचे जीवन कधीच जगावे लागणार नाही. तुम्ही कल्पना देखील केलेले नाही एवढे चांगले जीवन तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुझ्या मनात ज्या शंका येत आहेत त्या शंका तू येऊ देऊ नकोस. नेहमी सकारात्मकच विचार कर.
ज्यावेळेस तुमच्या मनात शंका येत असतात तेव्हा तुम्ही स्वतःच तुमच्यावर, तुमच्या प्रयत्नांवर संशय घेत असता, हे लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःवर, तुमच्या प्रयत्नांवर संशय घेता, तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवत नाही, तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकणार की नाही असा ज्यावेळेस अविश्वास तुम्ही तुमच्या स्वतःवर दाखवता तेव्हा तुमची ती स्वप्ने पूर्ण होण्यात तुम्ही स्वतःच अडथळा निर्माण करत असता, हे लक्षात ठेवा. कारण जिथे संशय असतो, अविश्वास असतो, तिथे प्रगती कधीच होत नसते. त्यामुळे बाळा, आता सध्याला जरी तुझ्या कामात तुला तुझ्या मनासारखे यश मिळत नसले, तुझ्या मनासारखे होत नसले तरी तू थांबू नकोस, हार मानू नकोस. तुझे प्रयत्न तू नेहमी सातत्याने करत राहा, कारण थेंबे थेंबे तळे साचे, म्हणून एकदमच कोणालाही यश मिळत नसते, हे लक्षात ठेवा. लहान मूल देखील जन्मताच पळायला चालू करत नाही. पळण्यासाठी त्याला प्रथम रांगावे लागते, पडावे लागते, दुखापत सोसावी लागते, मग हळूहळू चालायला शिकते, मग खूप प्रयत्न केल्यानंतर ते मूल पळायला लागते. अगदी त्याचप्रमाणे यशस्वी होताना अपयश हे सोसावेच लागते. कितीतरी गोष्टी या तुमच्या मनाविरुद्ध घडणार, पण अपयश येत आहे म्हणून कधीच प्रयत्न करणे कधी सोडून द्यायचा नसतो. त्या लहान बाळाने जर सारखा सारखा मी पडत आहे, मला दुखापत होत आहे, मग मी चालायला धावायला शिकणारच नाही असे जर म्हटले तर ते मूल कधीच चालायला धावायला शिकणार नाही. त्यामुळे बाळांनो, तुम्हाला जर यशस्वी बनायचे असेल, तुमचे एक मोठे नाव तुम्हाला जर कमवायचे असेल तर अपयशाला तुमची ताकद बनवून पडलात तर पुन्हा पुन्हा उठून पुन्हा जोमाने प्रयत्न करा. तेव्हा जे यश तुम्हाला मिळेल त्या यशाचा आनंद सर्वोच्च कोटीचा असणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, काळजी कशाला करता? ही तुमची आई नेहमी तुमच्या प्रयत्नात तुमची साथ देतच राहणार आहे. काळजी करू नकोस. तू फक्त तुझे प्रयत्न न थांबता न डगमगता करत राहा. तुला यश हे नक्कीच मिळणार.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, नेहमी तुमचे विचार हे तुम्ही चांगलेच करा. नेहमी सकारात्मकच विचार करा, कारण तुमचे विचार जसे तुम्ही करत असता तुम्ही देखील अगदी तसेच बनत असता, हे लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात देखील तसेच घडत असते. जे काही तुमच्या आयुष्यात घडत असते, जसे तुम्ही जीवन जगत आहात, ते सर्व तुमच्या विचारांमुळेच आहे. तुमच्या विचारांचा खूप मोठा प्रभाव हा तुमच्या आयुष्यावर होत असतो. बाळांनो, हे पूर्ण ब्रह्मांड तुम्हाला नेहमी पाहत असते. या ब्रह्मांडाला कोणतीही भाषा कळत नाही. या ब्रह्मांडाला फक्त भावना कळतात. तुमच्या मनात कोणत्या पद्धतीच्या भावना आहेत, कोणत्या पद्धतीचे विचार चाललेले आहेत, तुम्ही काय नेहमी सारखे सारखे बोलत असता त्याचे तरंग हे या ब्रह्मांडापर्यंत पोहोचत असतात. हे पूर्ण ब्रह्मांड तुमच्या सर्वांसाठी एक जादूचा जीन आहे, जे तुम्हाला सर्व काही देते जे तुम्हाला हवे आहे. त्यामुळे तुम्ही सारखा सारखा ज्या गोष्टींचा सतत विचार करत असता, जसे सतत बोलत असता, त्यावेळेस त्या ब्रह्मांडाला वाटते की तुम्हाला ते पाहिजे आहे. मग हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जे तुम्ही सारखे सारखे बोलत असता, ज्या गोष्टींचा सतत विचार करत असता. या ब्रह्मांडाला काय चांगले काय वाईट हे कळत नाही. ते फक्त तुम्ही काय विचार करता, काय बोलता या गोष्टींच्या तरंगालाच तुम्हाला ते देत असते. ज्याप्रमाणे वास्तुदेवता तुमच्या प्रत्येक बोलण्याला तथास्तु म्हणत असते, अगदी तसेच हे ब्रह्मांड तुमच्या सततच्या विचारांना, तुमच्या सततच्या बोलण्याला तथास्तु म्हणत असते. म्हणून बाळांनो, भलेही तुमची परिस्थिती कितीही का वाईट असेना, तुमच्या आयुष्यात कितीही दुःख का असेना, तरी देखील नेहमी मी खूप आनंदी आहे, मी खूप समाधानी आहे, मी खूप भाग्यवान आहे. माझ्या सुखसमृद्धीत दिवसेंदिवस खूप वाढ होत आहे. अशा प्रकारच्या सकारात्मक गोष्टींचा विचार नेहमी करत राहा, बोलत राहा, नेहमी आनंदी राहा. मग बघा, तुमचे सकारात्मक विचारच तुमच्या आयुष्यात खूप मोठे चमत्कार घडवून आणतील. अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊ लागतील. त्यामुळे बाळांनो, आजपासून आत्तापासूनच सकारात्मक विचार करा. तुमच्या विचारांकडे लक्ष द्या. जर नकारात्मक विचार मनात येत असेल तर लगेच जागे व्हा, कारण हे ब्रह्मांड तथास्तु म्हणत आहे हे लक्षात ठेवा. त्या नकारात्मक विचारांना बाजूला काढून चांगला विचार लगेच मनात आणा. बाळा, या गोष्टीची सवय तुम्हाला लगेच होणार नाही, पण सतत प्रयत्न करून, सतत चांगला विचार करत राहून हळूहळू तुम्हाला या गोष्टींची सवय होऊ लागेल. तुमची ही सवय तुमचे आयुष्य बदलून टाकणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, नेहमी सकारात्मकच विचार करा, चांगलेच बोला, कोणाविषयी सुद्धा वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका. तुम्ही जसे कर्म करता तसेच तुमच्यासोबत घडत असते हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, हे ब्रह्मांड तुम्हाला तथास्तु म्हणत आहे ही गोष्ट कधीच विसरू नका. नेहमी सकारात्मक विचार करा, मग तुमच्या आयुष्यात सर्व चांगलेच घडणार. भिऊ नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत, काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.